वळूया पुढील बातमीकडे. भाजपच्या विजय संकल्प रॅलीमध्ये गर्दी जमवण्यासाठी पैसे वाटण्यात आले. पैसे वाटण्याची घटना मोबाईल कॅमेऱ्यामध्ये मात्र आता कैद झाली आहे. हा पैसे वाटण्याचा प्रकार जो आहे तो उत्तर प्रदेशच्या chandausi या मतदारसंघातला आहे. ही रॅली समाज कल्याण मंत्री गुलाबो देवी यांनी आयोजित केली होती आणि याच रॅलीमध्ये चक्क पैसे वाटण्यात आलेले आहेत. कार्यकर्त्यांना येण्यासाठी म्हणून हे पैसे जे आहेत ते गुलाबो देवी यांनी वाटलेले आहेत असं कळत आहे. संकल्प रॅलीमध्ये पैसे वाटण्याचा प्रकार समोर आल्यानंतर मात्र एकच खळबळ उडालेली आहे आणि उत्तर प्रदेशच्या chandausi या मतदारसंघात भाजपचा हा संपूर्ण प्रकार मोबाईल कॅमेऱ्यामध्ये कैद झाला आहे. भाजपचे कार्यकर्ते जे आहेत ते लोकांना या ठिकाणी रॅलीमध्ये येण्यासाठी म्हणून पैसे वाटत होते आणि मोबाईल कॅमेऱ्यामध्ये हे पैसे वाटण्याचा हा संपूर्ण प्रकार जो आहे तो कैद झाल्याचं पाहायला मिळत आहे. अगदी मोलमजुरी करणाऱ्या कामगारांप्रमाणे खरं तर या लोकांना पैसे वाटण्यात येत आहेत, तसा हिशेब आणि त्यांची नावं देखील या ठिकाणी लिहून ठेवली जात होती.